ahmednagar शहरातील हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं आरोग्याची गुढी उभारत पर्यावरणाचा संदेश देण्यात आलाय. सामाजिक क्षेत्रात योगदान देऊन आरोग्य आणि पर्यावरण चळवळ चालवणाऱ्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या रौप्य महोत्सवी स्थापना दिनानिमित्त निरोगी आरोग्याची गुढी उभारून वृक्षारोपणाने पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. ग्रुपला 24 वर्ष पूर्ण होऊन 25व्या रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण करणाऱ्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या सदस्यांनी marathi नववर्षाची सुरुवात योगा, प्राणायाम आणि वृक्षारोपणाने करत या चळवळीत सर्व नागरिकांना सहभागी करून घेण्याचा आणि विविध सामाजिक उपक्रम राबवण्याचा संकल्प केला. भिंगार येथील भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये महिलांच्या हस्ते गुढी उभारण्यात आली, तर जॉगिंग पार्कच्या हिरवळीवर नागरिकांनी योगा, प्राणायाम केला. प्रारंभी गौतम बुद्ध यांना अभिवादन करत उद्यान परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. दरम्यान कापड व्यापारी महासंघाच्या उपाध्यक्षपदी सचिन चोपडा यांची निवड झाल्याबद्दल तसेच नृत्य विशारद अश्लेषा पोद्दार यांनी नृत्य क्षेत्रात मिळवलेल्या यशाबद्दल आणि अरविंद ब्राह्मणे यांच्या पुस्तकास पारितोषिक मिळाल्याबद्दल त्यांचा हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं यावेळी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी पार्वती रासकर, उषाताई ठोकळ, प्रांजली सपकाळ, राजश्री राहिंज, भारती कटारिया, सीमा केदारे, मनीषा बोगावत, सुरेखा आमले, संगीता सपकाळ, मीना परदेशी, आरती बोराडे, मनीषा शिंदे, मालंदा हिंगणे, सुजाता भिंगारकर, शैला पोद्दार, कविता भिंगारदिवे, निर्मला पांढरे, ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, शंकर बहिरट, सचिन थोरात, सुमेश केदारे, CA Ravindra Kataria, Dilip Thokal, Ramesh Varade, Sarvesh Sapkal, Sachin Chopra, Dilip Gugale, Abhijit Sapkal, Ashok Londhe, Zaheer Sayyad, Vitthal Rahinj, Ashok Parate, Sanjay Bhingardive, Deepak Amrut, Vikas Bhingardive, Sardar Singh Pardeshi, Namdev Jawale, Avinash Poddar, Sundarrao Patil, Subhash Pendhurkar, Praful Mule, Manohar Darwade, Deepak Dhadge, Sadashiv Nagapure, Sampat Berad, Vilas Aher, Kishor Bhingarkar, Sitaram Pardeshi, Ramnath Garje, Avinash Jadhav, Prakash Devlalikar, Dilip Bondarde, Santosh Hazare, Sunil Zodge, Raju Kamble, Anil Solse, Suryakant Katore, Kiran Phulari, Dinesh Shahapurkar, Ratan Mehetre, Vishal Bogawat, Santosh Luniya, Ramesh Kothari, Jaykumar Munot, Ivan Sapkal, Jalinder Belhekar, सुधीर कपाळे, ॲडव्होकेट सचिन चिमटे, नवनाथ वेताळ, जालिंदर अलकुटे, कुमार धतुरे, मुन्ना वाघसकर, प्रकाश भिंगारदिवे, भरत कनोजिया, सुभाष थोरात आदी उपस्थित होते.
या सर्व प्रतिष्ठित नागरिकांना, संजयजी सपकाळ ग्रुपला सहकार्य करणारे जेवढे सभासद आहेत हरदिन मॉर्निंग ग्रुपचे, या सर्वांना मी प्रथम नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आणि आपले प्रेरणास्थान संजयजी सपकाळ जे 24 वर्षापासून अविरत सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक कार्यामध्ये आता त्यांनी सांगितले कोणकोणते उपक्रम होतात, त्यामध्ये त्यांनी हिरिरीने भाग घेतला आहे, लोकांना जमवलं आहे. प्रत्येकाचा वाढदिवस इथे साजरा केला जातो. आपल्या घरातले लोक, आपल्या कुटुंबातले सदस्यसुद्धा एकमेकाचा वाढदिवस विसरतात, पण इथे सर्वांची दखल घेतली जाते, सर्वांचा वाढदिवस साजरा केला जातो. काही काही लोकांचे मी बघितले 90व्या वर्षापर्यंत सुद्धा वाढदिवस साजरे केलेले आहेत. तर असे संजयजी सपकाळ जे आहेत हे आपले प्रेरणास्थान आहे आणि आपण जे आहे हे त्यांचे आपण हात आहोत, त्यांना मदत करणारे, त्यांच्या कार्यामध्ये त्यांना उत्साह देणारे. आणि हा ग्रुप लवकरच गोल्डन जुबिली साजरा करेल आम्ही आसू अशी इच्छा व्यक्त करतो. सर्वांना पुन्हा नऊ वर्षाच्या शुभेच्छा देतो. आणि सरांनी आत्ताच सांगितलं आहे की आपण एक स्मरणिका काढणार आहोत. स्मरणिका काढली म्हणजे आपल्या 24 वर्षाचा लेखाजोखा त्याच्यात आपण मांडणार आहोत. आपल्या आठवणी, आपले अनुभव, आपल्या ग्रुपविषयी वाटणाऱ्या आपल्या भावना, ज्यांना काही लिहायचं असेल ते सर्वांनी माझ्याकडे द्यावे. माझा नंबर मी सरांना देणारच आहे. जाहिराती द्या, शुभेच्छा जाहिराती, अर्धपान, फुलपान वगैरे आपल्या निकटचे जे नातेवाईक आहेत त्यांच्यासाठी तुम्ही जाहिराती द्या, कारण हा खर्च मोठा आहे. स्मरणिका काढायची म्हटल्यानंतर त्याला खर्च येतोच आणि काही लोक तर स्वयंस्फूर्तीने वर्गणी देणारच आहेत, त्याबद्दल शंकाच नाही. तर आपण सर्वांनी माझा उत्साह वाढवला, माझा सत्कार केला, सरांनी माझं नाव घेतलं, सर्वांच्या देखत माझा सत्कार केला, त्याबद्दल मी संजय सपकाळजी आणि आपणा सर्वांचे खूप खूप आभार मानतो. नमस्कार.
मी कुमारी आश्लेषा अविनाश पोद्दार. आज गुढीपाडवा. सर्वात प्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज हरदिन मॉर्निंगच्या तर्फे इथे गुढी उभारण्यात आली आणि आमच्या सर्वांचा सत्कार करण्यात आला, माझाही त्यात सत्कार करण्यात आला, कौतुक करण्यात आला. आणि हरदिन मॉर्निंगचं जे कार्य आहे आत्तापर्यंतचं, जे सपकाळ सरांनी आत्ताच इथे अतिशय स्तुत्य असं उपक्रम ते राबवत आहेत. काही उपक्रम तर त्यांच्याही लक्षात नाही आहेत, इतक्या वर्षात त्यांनी करून ठेवलेले आहेत. म्हणजे लिस्ट खूप मोठी आहे. फक्त थोडक्यात मी संपवते की पुढील अजून 25 ते 50, 50 ते 100, म्हणजे खूप वर्ष हे हरदिन मॉर्निंग असंच ही सकाळ नेहमी अशीच उजाडत राहो आणि अजून सुस्ती अशी खूप चांगली चांगली उपक्रम ती यांच्या हातून घडो आणि आम्ही सर्व याला पाठिंबा देणार आहोत.
वा
नक्कीच आम्ही सर्व आपल्या सोबत आहोत. पुन्हा एकदा हरदिन मॉर्निंगच्या सर्व ग्रुप मेंबर्सचे खूप खूप आभार आणि खूप खूप अभिनंदन.
वा भाई वा.
धन्यवाद.
सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आत्ता संजीव भाऊंनी तर जेव्हा सांगितलं, त्यांनी पूर्ण 25 वर्षात काय काय कार्य केलं. संजीव भाऊचं हे कार्य फार कौतुकास्पद म्हणण्यापेक्षा फार समाजाला योग्य मार्गदर्शन देणारं आहे की माणूस कसा असावा, किती जगलापेक्षा तो कसा जगला त्याला फार महत्त्व आहे. आणि संजीव भाऊ हे आपले मित्र असून ते आरोग्य मित्र आहेत, कारण का मैत्रीला हे वय नसतं. आपल्या ग्रुपमध्ये 2 वर्षापासून ज्यांचा नातू आहे, तसंच 90 वर्षाचा सुद्धा सदस्य आहे. हे मैत्रीला हे वय नसतं आणि माणसाने कसं जगावं आणि कसं स्वस्थ राहावं हे संजीव भाऊनी कोविडपासून तर गेल्या 25 वर्षात सगळ्यांना त्याचं ज्ञान दिलेलं आहे आणि सगळ्यांनी ते फॉलो करतात आणि इथून पुढे करावं. कारण की बा दवाखाना प्रत्येकाला वाटतो की आपल्याला दवाखाना नाही पाहिजे आणि त्याचं महत्त्वाचं मूल म्हणजे सकाळी तुम्ही या व्यायाम करा, तुम्हाला एकही गोळी लागणार, याचं महत्त्व त्यांनी सगळ्यांना पटवून दिलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे हे करत असताना त्यांनी सर्व सामाजिकसुद्धा त्यांनी भरपूर कामं केलेले आहेत. त्यांनी आता त्यांना आपल्या ह्याच्यात सांगितलं तर ते सगळ्यांसाठी फार कौतुकास्पद आणि प्रेरणास्पद आहे. आज माझ्या पण त्यांनी इथं कापड व्यापारीच्या संघात उपाध्यक्षपदी जे निवड झाली त्याचा सत्कार केला. आणि मी तर 2013ला जॉईन झालो पाणी फाउंडेशन त्यावेळेसपासून, तर मी फार थोडंसं उशिरा जॉईन झालो, पण त्यांनी जे कार्य केलं तिथून पुढं त्यांना आपण सगळेजण सर्व मित्र असंच त्यांनी आपलं हरदिन मॉर्निंग ग्रुप पुढं चालावं आणि सगळ्यांना आरोग्याचं महत्त्व कळावं याच्यासाठी त्यांना सहकार्य करू, सामाजिक कार्यात सहकार्य करू. आम्ही तर संजीव भाऊ आम्ही कायम तुमच्या सगळ्या पाठीचे आहे. कधी काही काम असलं काय असलं तर हक्काने आम्हाला सांगायचं, आम्ही सर्व करू. आणि त्यांनी माझा सत्कार केला त्याच्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन, त्यांचं खूप अभिनंदन.
आज 9 एप्रिल गुढीपाडवा. गुढीपाडवा म्हणजे नवीन वर्ष. या नवीन वर्षात या ठिकाणी आमच्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं गुढी उभारून आणि स्वच्छता करून त्याचप्रमाणे वृक्ष लावून महिलांच्या हस्ते कार्यक्रम हा केलेला आहे. त्या कार्यक्रम करत असताना गेले 24 वर्षापासून आम्ही हरदिन मॉर्निंग ग्रुप हा उपक्रम राबवित असतो अनेक प्रकारचे. आता 25व्या वर्षात आम्ही पदार्पण करत आहोत आजपासून आणि येत्या वर्षात विविध प्रकारचे असे उपक्रम आम्ही राबवणार आहोत. त्यामध्ये गरजू लोकांना मदतीचा हात आम्ही देणार आहेत. तर शिबिरं राबविणार आहोत, आरोग्यविषयक जे काही असतील, त्याचप्रमाणे शैक्षणिक मुलांना काही साहित्यांचं वाटप असेल ते देखील करणार आहोत. आणि विशेष म्हणजे जो आम्ही 24 वर्षात केलेल्या कामाचा लेखाजोखा त्याची एक स्मरणिका तयार करणार आहोत. त्या स्मरणिकात देखील आपण या ठिकाणी आम्ही जो आपण कार्यक्रम केलेला आहे आणि इथून पुढे करणार आहेत त्याचा आम्ही या ठिकाणी उल्लेख करणार आहोत. पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते देखील या ठिकाणी मागच्या 6 महिन्यापूर्वी मोठ्या प्रमाणात कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे आपलं आणि हरदिन मॉर्निंग ग्रुपचं एकच म्हणणं आहे की सर्वांनी निरोगी राहायला पाहिजे. निरोगी राहण्यासाठी आम्ही प्रत्येक दिवशी सकाळी योग, प्राणायाम आणि हास्य क्लब घेऊन या ठिकाणी सुरुवात करत असतो. यावेळेस आमची प्रत्येक सभासद या ठिकाणी हिरारीने भाग घेऊन आपलं आरोग्य कसं निरोगी राहील याची काळजी घेतात आणि प्रत्येक सभासदांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही वृक्षारोपण या ठिकाणी करत असतो. त्याचं संवर्धन करण्याचं देखील काम मोठ्या प्रमाणात आम्ही करतोय. हे करत असताना सर्व ग्रुपचे सहकार्य सदस्य हे मला विविध मार्गदर्शन आणि सहकार्य करतात, त्यांचं मनापासून आभार मानतो मी. आणि हे येत्या रौप्य महोत्सवी वर्षात सर्वांनी सहकार्य करावं आणि या नवीन वर्षाच्या या पाडव्यानिमित्त मी सर्वांना मनापासून.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.